नमस्कार मंडळी, Arpita YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललेली काहीतरी घेऊन येणार आहे. <laughs> गरमीचे दिवस चालू आहेत, हे बघा ए सी लावलेला आहे आता. आणि इकडे एवढा गारटलाय ना हा, हे बघा बाबू गारगार वाटतंय. हो गार कसं वाटतं? गारगार गार कसं वाटतं? असं गारगार वाटतंय त्याला. आणि आत्ताच ए सीवाले येऊन गेले तर ना एवढा पसारा आहे ना घरामध्ये, हे बघा जाम पसारा आहे. आता मम्मी आवरते सगळा आणि तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली घेतली ए सी मम्मीने. तर चला, आता वाजले संध्याकाळचे सात आणि आता मम्मी येईल. आणि इकडे बाबू बघा काय करतोय. प्रसन्ना काय करतो तू? A B C D, A for, B for, एवढंच येते मला. C for cat, D for T, D for कोण? D for doggy, doggy. आता चहा वगैरे बनवलाय, मम्मी याची वाट बघते, मम्मी येईल. चहा चहा प्रेमी आहे आम्ही. चहाशिवाय आमचा दिवस चालू होत नाही आणि संपत पण नाही. चहा आम्हाला भरपूर लागतो. तर आता चला मम्मीची वाट बघते. बाय. काय करतो प्रसन्न तू? टीव्ही बघतो? कुठे टीव्ही? काय बघतो टीव्हीवर? हा हा काय बघतो? भीम भीम बघतोस? ओ ते बघ तिकडे काय पेटते तिकडे, लाईट लाईट काय बोलतात त्याला, आकाशातले बॉम्ब्स फुटतायत तिकडे. हम्म कशाला ओरडतोय? ओरडू नको माझ्याशी, तू भांडू नको, गप बस, गप, नाचून दाखवू नकोस बघ तरी पण. ए भांडायचं नाही कोणाशी, अजिबात भांडायचं नाही.
पप्पा आले असतील.
पप्पा आले, पप्पा खाऊ घेऊन आले.
ते तिकडून
तर चालेल दिवसभर.
आपण जर आपण काय म्हणतो दिवस कशाला पाहिजे?
ए तुला कॅश नव्हती
कुठे आजी नाही गेला सकाळी आला नेट चालत, नेट पण चालत नाही.
काय
अरे म्हणलं आता याला काय सांगू मी?
काय यार?
त्या काकांना म्हणलं इथे समोर येत काका.
मग नेट बे हे बघ खोलला वडापाव.
ये ये तुझ्यासाठी नाही ते लहान पोरांना असंच करायचं.
तिखट आहे तिखट
त्याने काम काम झाले रे.
बाबूने.
पिशवीचा फाडला.
<laughs> ए टाक बॉल टाक मला. प्रसन्न गेला खाली. काढ आता, काढ बॉल काढ.
अगं नोवी दाखव नोवी. तिकडून पप्पांना
आवाज दे पप्पांना.
नवीन. अरे वा,
बोलतो नोवी नोवी.
खाऊ खाऊ ये इकडे खाऊ या खाऊ रे इकडे इकडे.
ए त्याला बॉल काढून दे खालचा. त्याला काय लस्सी आणलीस की काय?
नाही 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 जा जा. अरे हे धर तर हे घे घे
पाव पाहिजे बघितलं
पाव.
हा पाहिजे धर.
म्हणताय तर पाव. ते काय आहे?
हो हो हो.
पण कशाला भांडतोस वडापावसाठी?
अरे दे ना द्यायला दे.
तिकडे मम्मी ते.
काय द्यायला ते सांगा पहिला.
ये इकडे इकडे ये घे. तिकडे बाबू ते.
खा खा खा. मला बघायचंय तिखट.
ई. खा पाव. हा खा खा खा. ठेव त्याच्यात, ठेव ह्याच्यात ठेव. सगळी घाण केलीस. हा खा आता पाव खा, लवकर खा, बघू दे तुझे रिॲक्शन. खा ना,
खा.
इकडे बघ इकडे बघ, माझ्याकडे बघून खा. खा.
मी त्याचा विचार केला होता काहीतरी खाऊन जाऊया.
काय झालं? खा खा पाव खा.
नंतर काय वाटा
तिखट आहे मग कशाला खातोय? नको खाऊ.
ठेवून दे.
एवढी तिखट लागला मग खाल्ला.
<laughs> पाव पाहिजे, तिखट लागतोय ना
येत नाही ना अर्धा खाली.
बाबू? उठ तिथना, उठ उठ, सगळ्यांना उठवतोस ना, उठ तिथना.
उठ बाबा साहेब,
पप्पांना बसू दे, उठ.
माझ्या मांडीवर बस, ये माझ्या मांडीवर बस. हा ते बघ ते बघ ते बघ ती बघ काय करते ती बघ.
<laughs>
हो काय करते ती? ससा.
ए बॅट बॉल कोण खेळत?
कोण गेलतो बॅट बॉल? बॅट बॉल
ball टाक, बॉल टाक, जा बाया, बॉल टाक, बॉल टाकायला सांग पप्पांना, पप्पांना सांग बॉल टाकायला.
कुठे आहे बॉल? बॉल कुठे गेला? बॉल कुठे गेला? तिकडे बॉल काढलास तू? बॉल काढ जा. बॅट कुठे? बॅट कुठे? बॅट घे, बॅट बॅट कुठे घे? कुठे बॅट?
आईची ते बांगडी घालून काय फिरतो इकडे? दे दे माझी बांगडी. कोणाची बांगडी आहे? कोणाची बांगडी आहे? आनंद, बांगडी कोणाची आहे? बांगडी दे, माझी आहे बाबू, माझी आहे, दे दे पहिला. ठीक आहे बॅट इथे टीव्हीच्या खाली. टीव्ही बंद करून टाक.
I P L Mumbai इंडियनची match आहे.
असू दे, नंतर बघूया. एक इनिंग होऊ दे.
लावून ठेवतो फक्त ह्याच्यामध्ये.
नको नको लावस, तू बघत राहतोस फक्त मॅचच.
आज लाईन लावून ठेवणार, आवाज नाही घालणार. आवाज नाही लावला तर बाहेर गरज नाही.
तू तो डोळ्यान बघशील ना पण.
अरे मी तेव्हा तिकडे मध्येच घेऊया आपण. बघा असं वाटलं. काय पाहिजे तुला? ते काय करतो?
तोडला ना त्याने.
तोडलास?
जाऊ दे, चल नको खेळू बॅट बॉल, त्याला नाही खेळायचे.
काय करतो?
खेळूयाच.
हा चुकलं रे. हा दे कॅच मला, दे कॅच मला, दे कॅच. बाई बाबू. हा दुसरं आलं. हा दे कॅच दे. तुम्हाला कॅच दे पहिला, दे कॅच दे. सुटली. तू पकड कॅच, तू पकड कॅच. अरे पकड ना.
हा, कॅच कॅच कॅच
त्याला किती
हा फोडते.
पकडतो कॅच. अरे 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 अरे.
अरे पडशील.
हा, हात कर पुढे दोन्ही पण, असे असे हात कर, असे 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 आहे बघ, हे बघ, हा हा असा हात कर, असं असा हात कर, असं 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 इकडं, हा हे असं, हो असं कर, हे बाय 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 बघ, हे असं कर,
काय कॅच पकडा शिकवतोस की काय? त्याचे हात जोडून तर दाखव त्याला.
हे बाबा असं कर, नमो नमो कर, नमो नमो कर, नमो नमो कर.
त्याचे.
ते बातम्यांसाठी ना
तर बघा आम्ही इकडे बसलोय, सव्वा नऊ वाजले. ओ हा हा टीटी लावायची आहे, पप्पाला सांग टीटी लावायला. आणि अचानक असं वादळ सुरू झालं ना, बाप रे.
हा, ये इकडे बाबू.
आ आ काय बोलताय?
हा माहिती.
ऐकायला आलं मला.
हो
हो हो हा हा हाय ना.
मग
हे बघा एवढं वारं सुटलं ना, ह्या समोरच्या बिल्डिंगवरचे सगळे पत्रे खाली उडून आलेत आणि एवढे घाबरलोय ना घरात बसलोय काय विचार.
हे बघ, हे बघ,
बघा किती वारा सुटलाय,
ते झाड बघ हलतात किती.
जवळ येऊन दाखव.
किती तिकडे आमच्याकडे झाड पण पडले इकडे मेन रोडला.
हे बघ जवळ बघ.
हे बघा हे बघा हे बघा किती वादळ झालंय ते, गोल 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 आवाज येतोय पत्र्यांचा, भरपूर वादळ सारखं झालं एकदम.
नाही, लाईट पण चालू होत नाही. हम्म ना बाबू.
आणि आम्ही घरात बसलोय घाबरून.
आता ब आता तू मोबाईल बंद कर.
आणि एवढा थंड हवा आहे मस्तपैकी, आणि कालच आम्ही एसी लावली.
<laughs> तुम्ही दाखवली सगळे झाडं बिड पत्रे बित्रे सगळं पडलंय खाली. आता ह्या समोरच्या बिल्डिंग वरचा पत्रच खाली पडलंय जाऊन. नशीब पप्पा आले तर दादा यायचा बाकी अजून. बापरे. हम्म कमी झाला मागाशी, थोडा कमी झाला, आता जोरात आला पटकन.
थोडा थोडा कमी.
हे बघा ही झाडाची पानं हलतात, त्याच्यावर कळत असेल तुम्हाला किती जोरात वारा आहे, पाऊस आहे बाहेर. जरा जरा बारीक पाऊस आहे, वारा जास्त आहे.
ठीक आहे.
मम्मी लगेच न्यूज बघायला लागली. मे मध्ये पाऊस <laughs> काय बोलायचं,
मे महिन्यात पाऊस पडतो फक्त, एंडिंग नाही, एंडिंगला पडतो,
एंडिंगला पडतो.
म्हणजे शेवटच्या दिवशी, शेवटच्या हप्त्यात पडतो.